सर, मी विशाल बाबासाहेब होळकर, नेप्ती नगरवरून बोलतोय. माझा 650 झाडांचा प्लॉट आहे सर. 5 वर्षाची झाडं झाली इथं आणि आता मी तिसरा बहार धरला आहे. 1 फेब्रुवारीचं पाणी आहे आणि साधारणतः 100 ते 125च्या दरम्यान सेटिंग आहे.
ओके, छान,
आणि रेस्ट पिरियड मध्ये जे काम केलंय सर, त्याच्यामुळं एकाच फ्लश मध्ये सगळी सेटिंग होऊन जाती आणि अक्षरशः खोडापासून सर फळं चालू होत आहेत. एकदम मेन फांदीला खोडाला सुद्धा कळी निघती. ऍक्च्युली मला बागेतूनच कॉल करायचा होता तुम्हाला, पण ते काही कारणास्तव जमलं नाही. पण सर, रेस्ट पिरियड मध्ये जे काम करतो आपण, ऑर्गॅनिक स्लरी वगैरे कंटिन्यू चालू ठेवतो, त्याच्यामुळे एकदम चांगली सेटिंग होती. मी एका एका झाडाच्या जवळपास 25-25, 30-30 फळं तोडून टाकले इथं.
Great great.
हा, मी 2021 मध्ये केले सर.
तुम्ही ट्रेनिंग कधी केलेलं आहे विशाल भाऊ? ओके, म्हणजे तुम्हाला पाचीच्या पाची अवस्था एकदम चांगल्या आता समजलेल्या आहेत.
हो सर. हो सर.
कारण ज्यावेळेस मी पहिल्यांदा पाच अवस्था सांगतो त्यावेळेस थोडंसं नाक मुरडतं की अरे अरे ह्या अवस्थेत काम करायचं इथं तर आराम करायची अवस्था आहे आणि हे इथंच जास्त काम करायला सांगतात, पण त्याचे रिझल्ट आता कळाले
हा. नाही सर, खरा काम करण्याचा माझ्या अंदाजे पिरियड असतो रेस्ट पिरियडच.
नाही. ते जे एक वाक्य आहे ना माझं, ते वाक्य सिरियस घेतलं पाहिजे लोकांनी, की ज्यावेळेस डाळिंबाच्या झाडावरती डाळिंब नसताना डाळिंबाच्या पानामध्ये तयार होणारं अन्न हे डाळिंबाच्या झाडाच्या विकासासाठी आणि वृद्धीसाठी, ग्रोथसाठी वापरलं जातं. आणि जेव्हा डाळिंबाच्या झाडावरती फुलं आणि फळं असतात तेव्हा फुलाच्या आणि फळाच्या विकासासाठी वापरलं जातं. तर हे वाक्य सगळ्यात महत्वाचं आहे. जर तुम्हाला रोग नको, जर तुम्हाला चांगली मादी काही झाड काढायला पाहिजे असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
आणि सर, न्यूट्रीमिक्सचे पण.
तर ते तंतोतंत करतात आणि त्याचे रिझल्ट येतात. कारण <clears throat> मी बोलतो सगळ्यांसाठी, जसं एखादा शिक्षक वर्गामध्ये सगळ्यांसाठी बोलतो, पण पहिला नंबर एकाचाच येतो आणि काही नापास पण होतात. दोघांमध्ये डिफरन्स एकच आहे, शिक्षकांनी सांगितलेलं जसंच तसं घेणं आणि शिक्षकांनी सांगितलेलं घ्यायचं नाही. हा जो बदल राहतो तो तुम्ही एक नंबर आहात. तुम्ही सगळं घेतलं आणि वापरलं आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळत आहेत. गुड.
सर, माझे एकूण 3 प्रश्न आहेत सर. तर त्यातला पहिला प्रश्न असा आहे की आपण जे मायक्रो ऑर्गॅनिझमचे जे बॅक्टेरिया वगैरे मार्केटमधून आणतो, तर ते एकाच पॅकिंगमध्ये सगळे बॅक्टेरिया आहेत वगैरे असे जे कंपन्या क्लेम करतात, जसं की SKBचं जे पीक आरोग्य किट म्हणून वगैरे आहे, त्याच्यामध्ये KSB, PSB, ZNSB वगैरे जे सगळे बॅक्टेरिया आहेत, तर ते बॅक्टेरिया खरंच एकत्र काम करतात का?
हा,
म्हणजे आपण एकाच वेळेस ते बॅक्टेरिया सोडा असं कंपनी सांगते, तर ते एकाच वेळेस बॅक्टेरिया जर सोडले तर ते काम करतात का? आणि त्याला जोडून असा प्रश्न होता की स्लरीमध्ये समजा मी ज्या ऑर्गॅनिक स्लरी बनवतो तर त्याच्यामध्ये दरवेळेस मी एक बॅक्टेरिया सोडतो, समजा यावेळेस PSB सोडणार असेल तर त्याच्यामधून 0 60 20 वगैरे हे मिक्स करून आपण सोडू शकतो का? आतापर्यंत मी सोडलं नाही, पण सोडू शकतो का?
ओके, आता सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे तुमचा की हे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम आपण एकत्र जमिनीमध्ये सोडू शकतो का? त्याच्या आधीचा प्रश्न आहे की हे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम एका पॅकेटमध्ये, एका बॉटलमध्ये राहू शकतात का?
हं,
त्याच्यासाठीची जे तंत्रज्ञान आहे ते आहे स्पोर हार्वेस्ट तंत्रज्ञान. स्पोर्स हार्वेस्ट केले म्हणजे बाजरीचं कणीस मळलं, दाणे काढले आणि गोणीमध्ये भरून ठेवले.
हं.
त्या गोणीमध्ये तुम्ही ज्वारी पण टाकली, गहू पण टाकले, बाजरी पण टाकली, हरभरे पण टाकले, तर काही फरक पडतोय का त्याला?
नाही.
बिलकुल नाही. ज्यावेळेस तुम्ही ते जमिनीत टाकणार आहे त्यावेळेस ते जर्मिनेट होणार आहे. बाजरी बाजरीची वाढेल, गहू गव्हाचा वाढेल आणि हरभरा हरभऱ्याचा वाढेल. तर एकत्र ते राहतात, फक्त ते तंत्रज्ञान पाहिजे. बऱ्याचशा बाटल्या तुम्हाला अशा फुगलेल्या दिसतात बघा, ते जे आहे ते त्याच्यामध्ये फर्मंटेशन चालू आहे, ते चांगलं नाहीये, त्याच्यामध्ये कंटॅमिनेशन झालेलं आहे.
हं, हं. हं.
पण जिथं डेक्स्ट्रोज तंत्रज्ञान आहे, जसं स्पोर हार्वेस्टच्या पुढचं तंत्रज्ञान लायफोलायझेशन आहे.
हं, हं. हं, हं.
लायफोलायझेशन फिशपा बायोटेकचं मी तुम्हाला एक Secure P नावाचं प्रोडक्ट सांगतोय.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत जे तेलकट डागाला किंवा बुरशींना कंट्रोल करणारे, आणि ते तुम्ही पाण्यात टाका, 4 तास ठेवा, ऍक्टिव्हेट करा, फक्त मल्टिप्लाय नाही, ऍक्टिव्हेट करा आणि ते तुम्ही स्प्रे करा, तुम्हाला रिझल्ट सगळ्यांपेक्षा चांगले मिळत आहेत. तर हे जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान त्या कंपनीकडे असलं पाहिजे. तर हे तुम्ही एकत्र करून ठेवू शकता. आता राहिलं दुसरं की वापरू शकतो का? वापरू शकता, परंतु असं 4-4 आणि 8-8 दिवस त्याला एकत्र ठेवून नाही वापरू शकत तुम्ही. 4 तास फक्त ठेवा आणि लगेच तुम्ही त्याला ड्रीप मधून द्या. जमिनीमध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन हे वेगवेगळ्या कॉलनीज त्याच्या तयार करतात आणि हे सगळे मातीमध्ये आहेत ऑलरेडी. असं नाही की मातीमध्ये एकटा PSBच वाढतो आणि एकटा KMB. फक्त जेव्हा मीडिया, जसं तुम्ही स्लरीमध्ये म्हटले की मी एकदा PSBच घेतो, त्याच्यामध्ये मी कॉन्सर्शिया टाकत नाही. स्लरीमध्ये कॉन्सर्शिया कधीच टाकायचा नाहीये, तिथे एकटे एकटे टाका, त्याला मल्टिप्लाय करा आणि ते तिथं द्या. जमिनीमध्ये तुम्ही एकत्र टाकू शकता. आता दुसरा जो तुमचा प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे की मी याला वॉटर सोल्युबल फर्टिलायझर बरोबर देऊ शकतो का? जसं एकटे दिल्याने तुम्ही स्लरीमधनं जे रिझल्ट मिळतील तेवढे तुम्हाला वॉटर सोल्युबल बरोबर नाही मिळणार, पण तुम्ही एकत्र टाकू शकता. फॉस्फरस हे जे न्यूट्रिएंट आहे ना, हे थोडंसं त्यांना अपायकारक आहे आणि त्याचा जो पीएच असतो त्या सोल्युशनचा तो 4च्या आतमध्ये नाही गेला पाहिजे. आपलं माझा आवाज येतोय ना विशाल भाऊ?
हो सर, हो, हो, येतोय.
हा, तर ते जे 4 पीएचच्या आतमध्ये जर पीएच नसेल ना तरी काही घाबरायचं नाही, ते तिथं मल्टिप्लाय होतात.
आणि सर दुसरा प्रश्न असा होता की मी रेग्युलर खोडांचे जे ड्रेंचिंग असन, अमावस्याला कीटकनाशकचा स्प्रे वगैरे असन, त्याच्यामुळे माझ्याकडं पिन होल वगैरे अजिबात नसतो. आता 650 झाडांमध्ये यावर्षी फक्त 3 झाडांना पिन होल सापडला, तर तो अटॅक अजिबात नाही. पण आता एक 8 ते 10 दिवसापूर्वी एक पाऊस झाला होता, 15-20 मिनिटं बेड वगैरे चांगले ओले झाले होते, असा पाऊस झाला होता. तर त्यानंतर अचानक एक 4 ते 5 झाडं फ्युजेरियमने गेलेत. म्हणजे मागल्या 5 वर्षामध्ये माझे.
फ्युजेरियमनी नाही, ट्रेनिंग मध्ये मी एकदम डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.
हा.
जेव्हा जमीन तापलेली असते तेव्हा तुम्ही मोकळं पाणी दिलं, त्या पाण्याची ओल जर खोडाकडे गेली किंवा तुमची जमीन तापलेली आहे आणि तिथं पाऊस पडला आणि खोडं तुमचे गरम मातीमध्ये ओले झाले की तिथं सिरेटोसिस्टिस नावाच्या बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो आणि ती बुरशी पुढच्या 3 ते 5 दिवसामध्ये तुमचं झाड शेंड्यापासून खालपर्यंत पूर्ण वाळून टाकते. पानं झाडाला चिकटलेले असतात, फळं झाडाला चिकटलेले असतात आणि झाड वीज पडल्यासारखं मेल्यासारखं आपल्याला दिसतं. ती आपली सिरेटोसिस्टिस आहे.
सर पण फ्युजेरियम सारखी एक एक फांदी वाळती.
फ्युजेरियम सारखी जर एक एक फांदी वाळत असेल तर तो फ्युजेरियम असेल. या पावसानंतर लगेच नाही वाढणार. फ्युजेरियम तुमच्या शेतामध्ये कंटिन्युअस राहतो,
बरं, मग सर त्याला आता काय केलं पाहिजे? कारण की जे आपलं रेग्युलर आहे.
त्याला काहीच नाही. आता जी ड्रेंचिंग आहे आपली ती ड्रेंचिंग करायची. 3-3 महिन्यांनी जी प्रोपिकोनाझोल आणि कार्बनडिझमची ड्रेंचिंग सांगितलेली आहे ती आपल्याला करायची.
कारण की सर मागल्या 5 वर्षामध्ये फक्त पूर्ण प्लॉटमध्ये 3 झाडं गेले होते आणि आता एक 8 दिवसामध्येच 5 झाडं अचानक गेले. तर
बरोबर आहे ना? आणि आता ते झाड कट करा आणि तिथं लगेच मका लावून द्या.
हो, मका लावतोय सर मी.
हा,
हा, आणि सर तिसरा प्रश्न असा होता की आता मला थोडेसे एक 200 रोपं आणखीन वाढवायचे आहेत, शेजारीच प्लॉट वाढवायचा आहे. तर माझे टिश्यू कल्चरचे झाड आहेत अगोदरचे, जैन टिश्यू कल्चर, तर त्याच्यावरती मी गोटी बांधू शकतो का? कारण की बाहेरून मला झाडं रोपं आणायची इच्छा नाहीये, कारण की आपल्या प्लॉटमध्ये सगळं व्यवस्थित आहे, तर आपल्या तिथंच मी बांधू शकतो का टिश्यू कल्चरवरती गुटी?
टिश्यू कल्चरच्या झाडांना तुम्हाला फळं लागतात ना,
हो, भरपूर.
त्याच काडीला जर गुटी बांधली तर त्या काडीमध्ये तेच गुण येतात की जे त्या झाडामध्ये असतात.
हा.
मग ते झाड पहिलं तुमचं गुटीचं असू द्या किंवा टिश्यू कल्चरचं असू द्या किंवा काडीचं असू द्या किंवा बियाचं असू द्या, त्याच्यापासून येणारी गुटी जी आहे त्या झाडातले जे लक्षण आहेत ते तुम्हाला येतील, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये.
अच्छा. आणि सर अजून एक असं विचारायचं होतं की माझं ॲव्हेना न्यूट्रिमिक्स चालू आहे, त्याचे रिझल्ट पण जबरदस्त आहेत, म्हणजे सुरुवातीपासून पानाची जी साईज आहे, कळीचा स्ट्रोक आहे, सेटिंग पिरियड मध्ये पण. पण आता एक मागले 10 ते 15 दिवसामध्ये मला असं जाणवतंय की मी याचा डोस पण वाढवलाय, सेटिंग जास्त असल्यामुळे ते थोडे झाडं स्ट्रेसमध्ये जाणवत होते, तर डोस पण वाढवलाय मी. पण देठाजवळचं जे पान आहे फळांच्या ते पिवळं पडून गळतंय. मी म्हणजे पहिल्यांदा 8 ते 10 लिटर एकरी सोडत होता, ते 15-16 लिटर पर्यंत नेलं एकरी, पण तरी पण झाडं थोडे स्ट्रेसमध्ये जाणवत आहेत, तर त्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याच्यासाठी जमिनीमधून तुम्हाला द्यायचं आहे Dr. Growth अर्धा किलो अधिक Restarter 1 किलो. हा एक डोस तुम्ही देऊन टाका. हा डोस दिल्यानंतर तुम्हाला 8 ते 10 दिवसामध्ये एकदम बागेमध्ये फरक पडलेला जाणवेल.
बर, चालतंय सर.